मानकापूरच्या सरपंचांचं कामाचं खूळ, काँग्रेसच्या प्रचाराला आलंय बळ. आज गुरुवार 2/5/2024 रोजी मानकापूरचे युवा लोकप्रिय सरपंच श्री सुनील महाकाळे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाच्या चिकोडी लोकसभेच्या उमेदवार कुमारी प्रियंका जारकीहोळी यांच्या प्रचारार्थ निपाणी मतदारसंघाचे युवा नेते, भावी आमदार उत्तमदादा पाटील गटाचे मानकापूरचे सरपंच श्री सुनील महाकाळे यांनी मानकापूरमधील भाग आणि भाग पिंजून काढून वॉर्ड नंबर 45 मधील दत्त मंदिर येथे कॉर्नर सभा घेत कर्नाटक राज्यातील काँग्रेसच्या सरकारच्या गॅरंटी योजनेचे महत्त्व पटवून देऊन इथून पुढे ही गॅरंटी योजना वाढवून देऊन सुरळीतपणे चालवणार आहे, असे मानकापूरचे सरपंच श्री सुनील महाकाळे यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं. माता भगिनींना आपल्या भागच्या विकासासाठी प्रियंका जारकीहोळी यांना निवडून द्या, असे सांगितले. सुनील महाकाळे यांच्याबरोबर माजी सरपंच वैशाली कुंभार, युवा नेते प्रमोद माळी, अभय चौगले, विठ्ठल कट्टीकर, सचिन बेडकिहाळे, सागर चौगले, सूरज चौगले, श्री मल्हारी हंडे, धनंजय माळी, राकेश चौगले, जयपाल चौगले, प्रमोद शेवाळे, विजय मधाळे, राजेंद्र आर्गे तसेच काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसचे असंख्य कार्यकर्ते, महिला भगिनी उपस्थित होत्या. खऱ्या अर्थाने मानकापूर व परिसरामध्ये काँग्रेस पक्षाच्या उमेदवार प्रियंका जारकीहोळी यांच्या प्रचारात रंगत आली असून काँग्रेस पक्षाच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या धूमधडाका प्रचारामुळे एकंदरीतच कमळाबाईच्या पायाखालची वाळू घसरली आहे, असं चित्र निर्माण झाले. यावेळी नक्कीच बदल घडणार, असे एका हौशी कार्यकर्त्याने प्रचाराच्या दरम्यान बोलून दाखवले. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.